नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आजची रेसिपी कुठली आहे ती बघूया. रेसिपीला सुरुवात करूया. तर आजची रेसिपी आहे अनारसे बनवणार आहे मी. तर त्याचकरता आपल्याला इथं 2 ग्लास तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि पाणी घालून भिजत ठेवायचे. हे 3 दिवस तांदूळ आपल्याला भिजत ठेवायला पाहिजे आणि दर दिवसाला त्यामधलं पाणी नितळून काढायचं आणि दुसरं पाणी ओतून ठेवायचं. हे अशी प्रोसिजर आहे. तर आता हे दुसरा दिवस आहे, बघू शकता. हे आणि पाणी आपल्याला वरचं मी काढून टाकलेलं आहे. नंतर दुसरं पाणी घालून आता आपल्याला हे आणि धुवून घ्यायचं आहे. असं करून आपल्याला हे तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे दररोजच्या दररोज आणि परत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर बघू शकता, मी हे पहिला दिवस आहे ते धुतला आणि आता दुसऱ्या दिवसाचं किंवा तिसऱ्याचं मी नाही दाखवलं तुम्हाला, डायरेक्ट दाखवते. तर हे 3 दिवस तांदूळ भिजलेले आहेत. आता काढायचं ह्याचं पाणी ओतून. बघा, बघू शकता कसं पांढरं शुभ्र पाणी झालेलं आहे. आता हे धुवून घेतलेले आहेत तांदूळ. तर आता आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत, कारण हे चाळणीमध्येच आपल्याला पाणी निथळायला ठेवायचं आहे ह्या तांदळामधलं, कारण असं सुकवायचे नाहीत. सुकवलं ना की मग अनारशाचं पीठ ओलसर होणार नाही, कोरडंच राहते. मग त्यामध्ये तुम्ही दूध घाला, केळी घाला, कोणी कोणी असं करतात, पण मी नाही घालणार. मी तुम्हाला दाखवते पुढं, तुम्ही माझी रेसिपी कंटिन्यू बघा, न स्किप करता बघा. तर हे असंच मी ठेवलेलं आहे. मला जवळजवळ 4 ते 5 तास असंच चाळणीमध्ये मी तांदूळ ठेवलेले आहेत. आता घ्यायचेत वाटून, कारण मी सुकवायला नाही ठेवले खाली, असंच चाळणीमध्येच ठेवले झाकून. तर बघा, बघू शकता, थोडंसं असं हाताला ओलसरपणा म्हणजे चिटकतेत एवढंच हे करायचं, कोरडेफट नाही करायचे. तर हे असे बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे, याचं पीठ करायचं आहे. आणि चाळणीनं आपल्याला जे सुजीची चाळणी असते ना बारीक एकदम, तर त्या चाळणीनं आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे पीठ. तर बघा, बघू शकता, आता सगळेच तांदूळ मी वाटून आणि चाळून ठेवणार आहे. हे वरती जे असतं ना चाळून आलेलं, ते पण आपल्याला परत मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे अशा पद्धतीनं आपल्याला बारीक पीठ वाटून घ्यायचं आहे. तर झालेलं आहे, बघा, बघू शकता. आता हे सगळेच मी तांदूळ वाटून चाळून तुम्हाला दाखवते. तर हे चाळून पण झालं, वाटून पण झालेलं आहे. तर ह्या वाटीनं आपल्याला मापून घ्यायचे किती वाट्या हे पीठ होतं. तर 2 ग्लास मी तांदूळ घातले तर ते तांदूळ आपल्याला मापायचेच नाहीत, आपल्याला पीठ मापायचं आहे. आता इथं 3 वाट्या पीठ झालेलं आहे, बघू शकता. तर हे 3 वाट्या पीठ झालेलं आहे. तर आता आपल्याला साखर घालणार आहे, मी गूळ नाही वापरणार. तर आता साखर किती घालायची ह्या प्रमाणे आपल्याला घालायचं आहे, मापूनच घालायचं आहे. तर आता हे वाटलेली साखर आहे, बारीक पिठी साखर आहे. तर इथं मी 2 वाटी साखर घालणार आहे. 3 वाटी पीठ आहे तर 2 वाटी मी साखर घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोड घालू शकता. हे जास्तच होत असेल तर तुम्ही कमी पण घालू शकता.
तर चला, झालेलं आहे. इथं 2 वाटी मी साखर घेतलेली आहे. तर बघू शकता. तर आता हे एकत्र करून घेतलेलं आहे साखर आणि तांदळाचं पीठ. तर बघू शकता, हे का असा मुटका होतो. तर आता ह्याला मी डब्यामध्ये भरून ठेवणार आहे, एका डब्यामध्ये. तर हे पीठ 6 महिनेसुद्धा राहू शकतं, फ्रीजला ठेवायचं, काही होणार नाही. आता जेव्हा आपल्याला अनारसे करायचे आहेत ना, त्यावेळेला आपल्याला हे काढून ताटलीमध्ये काढून थोडंसं मळून आपण अनारसे बनवू शकता. तर झालेलं आहे. मी 4 दिवसाच्या नंतर मी हे पीठ काढलेलं आहे, अनारसे करायला घेतलेलं आहे. तर बघू शकता, तर एकदम मस्त गोल उंडा होतो ह्याचा. तर आता चला अनारसे करून घेऊया, कारण एकदम मस्त आलेलं आहे, हे पीठ झालेलं आहे. तर आता ताटामध्ये मी पीठ काढून घेते आणि ह्याला आता एकदम मस्त मऊ करायचं आहे. पीठ मळून हाताने मळून घ्यायचं आणि होऊन जातं. तसं काही ह्याला पाणी नाही किंवा दूध नाही काय, किंवा बरेच जण सांगतात की केळी पण घालतात कारण ते जाळीदार बनण्यासाठी, काही गरज नाही त्याची. तर मी असंच बनवते. आता घ्यायची आपल्याला खसखस आणि गॅसवरती मी कढई ठेवून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता ते अनारसे काढण्यासाठी मी चाळणी पण घेतलेली आहे. चाळणीच्या खाली एक ताट ठेवलेलं आहे. तर आता उंडे गोल गोल करायचे आणि त्या खसखशीच्या ह्याच्यावरती थापायचं आपणाला अनारसं मस्त गोल आकार करायचा आणि हे तेलामध्ये आजत सोडून द्यायचं. तेल तापलेलंच आहे बघा, बघू शकता. कारण मंद आचेवर अनारसे तळायचेत, कारण खूप मग कडक केलं ना की करपून जातात अनारसे, म्हणून आपल्याला अलगद आता ह्याच्यावरती तेल शिंपडायचं आहे. तर बघा झालेला आहे अनारसा, किती छान मस्त झालेला आहे. कलर पण गुलाबी कलर आलेला आहे, बघू शकता. तर आता असेच मी अनारसे सगळे मी करून घेणार आहे. तर एक अनारसं झालेलं आहे, तुम्हाला बरेच पुढं दाखवणारच आहे ते अनारसे किती मी केलेले आहेत ते. तर बघा, बघू शकता, असे अनारसे करायचे, काही हे नाही होत, तरी पण बरेच जणांचे बिघडतात अनारसे बरं का. तर त्याचं एकदम परफेक्ट समप्रमाणात घेतलं ना तर साखर जास्त होती. तांदळापेक्षा पिठापेक्षा आपल्याला साखर किंवा गूळ कमीच घ्यावा लागणार आहे, नाहीतर तेलामध्ये विरघळून जातात. तर असे करून मी अनारसे केलेले आहेत सगळे. तर बघा, बघू शकता, छान झालेले आहेत अनारसे. तर तुम्हाला कसे वाटले काय नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. कुठून तुम्ही बघताय ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि अनारसे खरंच चांगले झालेले असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. आणि असंच तुम्ही पण बनवत असाल मला वाटत नाही की मी तुम्हाला सांगायची गरज आहे. ज्यांना येत नाहीत ना त्यांनी नक्की फॉलो करा. आणि असेच माझे नवनवीन रेसिपी जे आहेत ना त्या तुम्ही बघत राहा. कसे झाले आहेत का नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा कसे झालेले आहेत ते अनारसे. आता सगळेच अनारसे झालेले आहेत. आता बघा, बघू शकता, हे झाले अनारसे. तर बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फॉलो पण नक्की करा. तर बघा कशी झालेली आहे ती माझी रेसिपी. तर चला, तुम्ही पण दीपावली नक्कीच केलेली असेल, पण मी माझ्या रेसिपी टाकायला उशीर झालेला आहे.